नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गल्ली टू दिल्ली हे लोकतंत्र व्यासपीठ. आपण आज चर्चा करत आहोत शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या समस्या आणि त्या सोडवण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी करण्यात येत असलेले प्रयत्न. मित्रांनो, आज आपण पाहिलं की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि जवळपास अर्ध्याच्या वर लोकसंख्या ही शेती व्यवसायावर अवलंबून आहे. महाराष्ट्रातील परिस्थिती जर बघितली तर आपण पाहतो की महाराष्ट्रात जवळपास 1 कोटी 60 लाख ते 1 कोटी 80 लाख अंदाजे शेतकऱ्याची संख्या आहे आणि या संख्येमध्ये जवळपास 49% सीमांत शेतकरी आहे आणि 29% हा अल्पभूधारक आहे. आता हा सीमांत शेतकरी म्हणजे 2.5 एकरपेक्षा कमी जमीन असलेला, ज्याला फक्त 1 हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेला शेतकरी आहे आणि अल्पभूधारक म्हणजे 5 एकरपेक्षा कमी जमीन असलेला शेतकरी हा 29% आहे. याचं प्रमाण जर पाहिलं तर 100पैकी 80%च्या जवळपास हे कमी किंवा सीमांत शेतकरी आहेत. आणि अशा परिस्थितीमध्येच जर आपण मागच्या 10 दिवसाचा किंवा 8 दिवसाचा कालावधी जर पाहिला तर महाराष्ट्रात अतिपर्जन्यामुळे इतके नुकसान झाले आहे की ते आपण सांगूही शकत नाहीत आणि प्रत्यक्ष त्यावर बोलूही शकत नाहीत. इतके अतोनात शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे की शेतकरी पुरा रसातळाला गेला आहे. शेतकऱ्याचं अक्षरशः कंबरडं मोडलं आहे आणि शेतकरी खऱ्या अर्थानं गरिबीच्या खाईत ढकलला गेला आहे. शेतकऱ्यावर अनेक प्रकारच्या चिंता अशा घोंगावत आहेत आणि त्याच्यापुढं प्रश्न आहे की जगायचं कसं. ह्या सर्व प्रश्नांचा विचार करता सद्य परिस्थिती जी शेतकऱ्याची आहे ती आपण एका पातळीवर पाहणार आहोत. तर त्या पातळ्या अशा आहेत, ज्यावेळेस शेतकरी एखादा वर्षाची सुरुवात करतो त्यावेळेस आपल्यापाशी असलेल्या किमान पैशामध्ये तो नांगरणी करीत असतो आणि नांगरणी किंवा शेत मशागत केल्यानंतर तो जून किंवा जुलैमध्ये पेरणीला सुरुवात करीत असतो. यामध्ये 3 पातळ्या अशा आहेत ज्यामध्ये शेतकऱ्यानं कर्ज घेतलेलं असतं. त्यामध्ये पहिली पातळी असते ती म्हणजे बी बियाणे खरेदी करणे. असे बी बियाणे खरेदी करताना त्याने दुकानदाराला कमीत कमी अर्धी ते जवळपास 40 ते 50% रक्कम दिलेली असते आणि अर्धी रक्कम उधारीवर ठेवलेली असते. ही पातळी एक आहे ज्यामध्ये शेतकऱ्यावर अर्धा म्हणजे 50% बोजा झालेला असतो. त्यानंतर येते खुरपणी आणि अंतर्गत मशागत. प्रत्येक पिकाला त्यामध्ये फळबाग असो किंवा मग साधे खरीप हंगामाचे पिकं असो, अशा पिकांना मशागत करण्यासाठी पैसा लागतो. त्यामध्ये खुरपणी असन, कोळपणी असन, मशागत करणे असेल किंवा त्याच्यामध्ये गवत उपटणे असन, अशा प्रकारच्या अनेक ज्या कामं आहेत किंवा अंतर्गत मशागतीचे कामं आहेत याच्यासाठी पैसा लागतो आणि हा पैसा शेतकऱ्यापाशी राहिलेला नसतो. त्यामुळं काही प्रमाणात इथं बँकाकडून कर्जे घेतले जातात आणि त्यावेळेस बँकाकडे सातबारा गहाण ठेवून कर्ज घेतले जातात आणि अशा कर्जाचा दुसऱ्या पातळीवर शेतकऱ्यावर बोजा होतो. म्हणजे पहिल्या पातळीचा बोजा हा बी आणि बियाणे घेण्यासाठी घेतलेला, दुसऱ्या पातळीचा बोजा हा अंतर्गत मशागत करण्याकरिता घेण्यात आलेला असतो आणि तिसरी पातळी असते त्याची काढणी, उपटणी, मळणी करण्यासाठी जे आपल्या हातात पीक येणारं असतं याचा शेवटचा टप्पा असतो आणि या शेवटच्या टप्प्यासाठी तो खाजगी पद्धतीने कर्ज काढण्याचा प्रयत्न करतो की आपल्याला लवकरच आपल्या हातात पीक येणार आहे आणि ह्या पिकाची आपण व्यवस्थित विल्हेवाट लावून या लोकांचे पैसे देऊ शकतो, अशा हिशोबानं तो कर्जाऊ पैसे काढतो. मग त्यामध्ये 2 रुपये शेकडा असेल, 3 रुपये शेकडा असेल, 5 रुपये शेकडा असेल, अशा पद्धतीने तो सावकारीचे पैसे काढतो आणि या सावकारीच्या पैशातून तो आपल्या शेतीची अंतर्गत मशागत करतो. अगदी पीक तोंडावर आलेलं आहे, पीक अगदी तोंडाला आलेलं आहे आणि पीक ते अगदी काही दिवसात मिळणार आहे ह्या आशेनं तो काही उसनवाऱ्यासुद्धा करतो. म्हणजे पहिली गोष्ट दुकानदाराचा बोजा झालेला असतो कर्जाचा, त्यानंतर बँकेच्या कर्जाचा बोजा झालेला असतो आणि त्यानंतर तो खाजगी सावकारांचा बोजा झालेला असतो आणि शेवटी अगदी जवळ पीक आल्यानंतर त्याला असं वाटतं की आपल्या हातात पीक येणार आहे आता, त्यामुळं आपण थोडाफार खर्च जास्तीचा करायला हरकत नाही, म्हणून तो काही जवळच्या लोकांकडून उसने पासने सुद्धा पैसे घेतो. म्हणजे अशा 5 पातळ्यातून तो त्याच्या गरजा पूर्ण करीत असतो. परंतु मित्रांनो, मागच्या आठवड्यात जो पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये जे शेतीचं नुकसान झालं, गुराढोरांचं नुकसान झालं, अगदी दुभती जनावरं वाहून गेली, यामध्ये शेतकरी अतिशय कोसळला गेला आणि ह्या कोसळल्यामुळं त्याच्या अगदी मुखात आलेलं पीक, त्याच्या हातात आलेलं पीक त्याच्या हातातून निघून गेलं आणि या कारणामुळे अतिशय शेतकरी संकटात सापडला.
मग आता गरज आहे, परिस्थिती तर सध्या अशा प्रकारची आहे, त्याला उपयोगी असणाऱ्या शेतीच्या जे अवजारे आहेत ती वाहून गेलेली आहेत, त्याला उपयोगी असणाऱ्या घरगुती वस्तू त्या वाहून गेलेल्या आहेत, त्याला उपयोगी असणाऱ्या काही आवश्यक गोष्टी ज्या शेतीसाठी लागणाऱ्या आहेत, पाळीव प्राणी आहेत, पाळीव काही दुभते जनावरे आहेत, असे सुद्धा वाहून गेलेले आहेत. म्हणून ही तर परिस्थिती आहे. पण आता प्रश्न हा निर्माण होतो की यांना मदत कशा प्रकारे करायची आणि कशी केली गेली पाहिजे. तर यामध्ये पहिला मार्ग असा आहे की हे जे 50% शेतकरी आहेत, जे अल्पभूधारक आहेत, यांना प्रशासनाकडून, शासनाकडून सरसंगट किमान मदत झाली पाहिजे, जेणेकरून ज्या चार पातळीवर त्याच्याकडे पैसे झालेत त्याच्यातली बी बियाण्याची उधारी तो देऊ शकत नाही, बँकांचे पैसे देऊ शकत नाही, खाजगी सावकारांचे पैसे देऊ शकत नाही आणि उसने पासने घेतलेले ते सुद्धा पैसे देऊ शकत नाही. यामुळे पहिली गोष्ट, सरकारनं किंवा प्रशासनानं त्याला पूर्णपणे किमान 50,000ची हेक्टरी मदत करणं गरजेचं आहे, जेणेकरून एखाद्या पातळीवर तरी त्याची ती असलेलं ओझं कमी करू शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या बँका त्याच्या दारात येणार आहेत, ज्या बँकांचे त्यानं कर्ज घेतलेत, त्या बँकांना सुद्धा सरकारकडून विनंती केली गेली पाहिजे की तुम्ही सक्तीची वसुली किंवा सक्तीच्या नोटिसा पाठवून कर्ज वसुली करू नये. हा झाला दुसरा पर्याय. तिसरा पर्याय असा आहे की जी ही मदत करायची ती शासनानं ताबडतोब शेतकऱ्याला केली गेली पाहिजे, जेणेकरून त्यानं काही खाजगी लोकांचे पैसे जर घेतले असतील तर त्यामध्ये काही ना काही त्यामध्ये हलकेपणा येऊ शकतो किंवा किमान तो व्याजाची रक्कम देऊन त्या सावकाराला तोपर्यंत थांबवू शकतो. अशा प्रकारे त्याला मदत करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये दुसरा एक भाग असा आहे की महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं की विधानसभेमध्ये 288 आमदार आहेत आणि विधान परिषदेमध्ये 78 आमदार आहेत, तर यापैकी हे 366 आमदार आहेत. आणि जर आपण आपल्या महाराष्ट्रात पाहिले तर 358 तालुके आहेत. जवळपास महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. म्हणून जर हे 366 आमदारांनी प्रत्येक तालुका जर आपल्याला दत्तक घेतला, अशा प्रकारे दत्तक घेतला की त्या तालुक्यात एक 8 ते 10 दिवस जाऊन तिथली जर पाहणी केली, जवळपास एका जास्त 150 आणि कमीत कमी 50 अशा प्रकारची ग्रामीण भागातील खेडे असतात. ह्या खेड्यांचा जवळ जाऊन सर्वे केला, ह्या खेड्यात कुणाचं किती नुकसान झालं याची पाहणी केली, त्यांच्याबरोबर पंचायत समिती, तहसील इथले जे कर्मचारी आहेत किंवा इथले जे अधिकारी आहेत यांना बरोबर घेतलं, तिथले ग्रामसेवक तलाठी बरोबर घेतले आणि जर सर्वे करून कुणाचं किती नुकसान झालंय, त्या नुकसानाची भरपाई कशा प्रकारे दिली जाऊ शकते आणि जास्तीत जास्त नुकसान झालेल्या लोकांना जास्तीत जास्त कशा प्रकारे मदत केली जाऊ शकते, हे काम जर प्रत्येक तालुका प्रत्येक आमदाराला जर दिला तर हे चांगल्या प्रकारे होऊ शकतं. हा एक भाग झाला. दुसरी गोष्ट, वैयक्तिक पातळीवर किंवा सामाजिक संस्था ज्या मदत करतायत त्यांच्यासाठी एक तालुका स्तरावर तशा प्रकारची पुनर्वसन किंवा वृष्टी पुनर्वसन किंवा पुनर्वसन मदत अशा प्रकारचा तात्पुरता विभाग तयार केला आणि त्या विभागाद्वारे शेतकऱ्यांची सद्य परिस्थिती बघून जर त्याला मदत करण्यात जर पावले उचलली तर हा सुद्धा एक पर्याय चांगला आहे. आणखीन एक गोष्ट अशी आहे की नुसतं शेतीचंच नुकसान झालं नाही, बऱ्याच गोष्टी ज्या पूरक असतात, शेतीला जे पूरक व्यवसाय असतात, जसं कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, बंदिस्त शेळीपालन असेल किंवा दुग्ध जनावरांचं पालन असेल, अशी जनावरं वाहून गेलीत म्हणजे जो आर्थिक सोर्स आहे तो कोलमडला गेला आहे आणि ह्या सोर्सला पुन्हा उभा करण्यासाठी जसं की शेतीला उपयुक्त असणारं जर साहित्य शासनाकडून सबसिडी घालून जर दिलं तर शेतकऱ्यांना आपल्याला पुन्हा एकदा उभा करता येईल. त्यामध्ये जर आपण पाहिलं की बैल किंवा जनावरे हा सर्वात आवश्यक शेतीसाठी घटक आहे, म्हणून जर बैल घेण्यासाठी ज्या शेतकऱ्यांचे बैल अशा पुरात वाहून गेलेत किंवा ज्याचं नुकसान झालंय किंवा ज्याची जनावरे वाहून गेलेत अशा लोकांना पुन्हा बैलजोडी घेण्यासाठी किंवा जनावरे घेण्यासाठी काही सबसिडी 50% गव्हर्नमेंटनं देऊन 50% रक्कम त्या शेतकऱ्याला मदत म्हणून दिली गेली पाहिजे. जर अशा शेती उपयोगी आणि शेतीवर अवलंबून असणाऱ्या गोष्टींना जर सरकारनं मदत केली तर पुन्हा एकदा शेतकरी उभा राहू शकतो किंवा पुन्हा एकदा त्या शेतकऱ्याला बळ येऊ शकतं आणि या चार पातळ्यावर असणारे त्याच्यावरले कर्ज काही प्रमाणात कमी होऊ शकते आणि भविष्यात त्याला पुढच्या वर्षासाठी थोडीफार उभारी येऊ शकते आणि तो थोड्या आत्मविश्वासानं किंवा मनाला बळकटी देऊन उभा राहू शकतो. यासाठी अशा प्रकारची मदत सरकारकडून किंवा इतर स्वयंभावी संस्थाकडून किंवा प्रत्येकी व्यक्तीकडून करणं गरजेचं आहे. याबरोबरच मला असं म्हणायचं आहे की बरेचसे लोक शहरामध्ये राहतात किंवा बरेचसे लोक सर्व्हिसमध्ये आहेत, अशा लोकांनी आपल्या एक कुठलं तरी आपण भौतिक सुख घेतलं नाही अशा उद्देशानं जर आपल्या सर्व क्षेत्रातल्या सर्व सर्वंट वर्गानं जर एक महिन्याचा पूर्ण पगार हा जर शेतकऱ्याला मुख्यमंत्री निधीच्या माध्यमातून जर दिला तर ते अतिशय उत्तम उदाहरण होईल आणि लवकर शेतकरी उभा राहिला जाईल. यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी त्याला मदत करण्याबरोबर त्याच्यावर असलेल्या कर्जाला कसं कमी करता येईल आणि भविष्यात पुढच्या वर्षी तो कसा उभा राहील यासाठी शेतीला लागणारं साहित्य, शेतीवर असणारे पूरक व्यवसाय आणि शेतीवर अवलंबून असणारे त्याला शेतीमध्ये उपयोगी पडणारे जनावरे याच्याबाबत उभा करण्यासाठी शासनानं मुद्दाम होऊन विचार करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारे आणि अशा पद्धतीनं जर शेतकऱ्याला मदत केली तर नक्कीच शेतकरी पुन्हा एकदा उभा राहील आणि ज्या शेतीवर आज महाराष्ट्रातील 55% आसपास लोकसंख्या अवलंबून आहे आणि 24% आसपास शेतीमध्ये काम करीत आहे, अशा या 1 कोटी 60 लाखाच्या आसपास शेतकऱ्याला आधार मिळेल आणि तो पुन्हा उभा राहील असं मला या ठिकाणी वाटतं. आपल्याला जर माझं मत आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.